बाईट घेतले तरी चालेल. पक्षासाठी 15 वर्ष काम करून निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळत नाहीये पक्षामध्ये, त्याचा विचारही केला जात नाहीये. पक्षासाठी मी 15 वर्ष काम करत असताना पक्षासाठी अनेक आंदोलने, अनेक उपोषणं केली मी आणि अंगावरती केसेस देखील करून घेतल्या, पण या सर्व गोष्टींचा विचार पक्षाने कधी मनामध्ये घेतलेला नाहीये किंवा त्यांच्या मनात देखील आलं नसेल असं मला वाटतंय. पक्षाने ज्या उमेदवारांना एबी फॉर्म दिला, ज्या उमेदवाराला त्यांनी तिकीट दिलं, त्या उमेदवारांनी पक्षाचा फॉर्म पण भरलेला नाही आणि पक्षाचं त्यांनी तिकीट घेऊन त्यांनी कुठलीच प्रक्रिया पूर्ण केली नाही. पण मी हे सगळं करून देखील पक्षाने मला एबी फॉर्म दिला नाही आणि ज्या वेळेस दिला त्या दिवशी ती तारीख आणि वेळ निघून गेलेली होती. एका प्रकारे माझी फसवणूक आणि माझ्यावरती अन्याय पक्षाने केलेला आहे. मी या गोष्टीतनं अपक्ष उमेदवार, मी पक्षासाठी काम करत असताना अपक्ष उमेदवार म्हणून का लढायचं? माझं अपक्षाच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, पण मी अपक्ष म्हणून काय आता थांबणार नाहीये. मी पक्षातनं अपक्षाच्या यादीतनं मी माझं नाव माघार घेतोय. धन्यवाद.